लोकांची गर्दी आहे, ही गर्दी त्या वळसे पाटलांच्या मनात धडकी भरवल्याशिवाय राहणार नाही. आज मी आता सहा सात दिवस झाले कंटिन्यू पवार साहेबांसोबत फिरत आहे. प्रत्येक सभा मी जवळून पाहून राहिलो. येणाऱ्या तेवीस तारखेला या महाराष्ट्राच्या राजकारणात पलटवार झाल्याशिवाय राहणार नाही आणि महाविकास आघाडीचं सरकार महाराष्ट्रात बनल्याशिवाय राहणार. आणि याच्यासाठी आपल्याला एक एक उमेदवार महाविकास आघाडीचा निवडून द्यायला लागेल. आपल्या मतदारसंघातून देवदत्त दादा, नावच देवदत्त आहे, त्याच्यामुळे आपल्या मतदारसंघातून महाविकास आघाडीतर्फे देवदत्त दादा निवडून जातील याची जबाबदारी मी तुमच्यावर सोपवतो. द्याल का? अरे वा रे वा, शाबाश. मी आता ही पवार साहेबांची चौथी सभा तुमच्या इथं आहे, अजून समोर तीन सभा आहे. म्हणजे मी विचार करून राहिलो का एखादा व्यक्ती चौऱ्याऐंशीव्या वर्षी या महाराष्ट्रात गोरगरीब शेतकरी, कष्टकरी, बेरोजगार युवक आणि आमच्या लाडक्या बहिणीला न्याय मिळाला पाहिजे याच्यासाठी अहोरात्र झटत आहे. मी तर त्या तीन दिवसाच्या अगोदर मराठवाड्याच्या दौऱ्यावर होतो. पहिली सभा ही भूम परांड्याला झाली, दुसरी सभा शेवगावला झाली, तिसरी सभा ही गंगापूरला झाली आणि आता सव्वा पाच वाजले होते आणि टोपे साहेबाच्या मतदारसंघात जायचं होतं. त्या मतदारसंघात जाताना अडीच तासाचा रन होता. आम्ही हेलिपॅडवर तर पोहोचलो. पवार साहेब त्या पायलटला विचारते का जाता येईन का, तर तो पायलट म्हणते साहेब रिक्स आहे आणि पंचेचाळीस मिनिट लागणार, पण सूर्य मावळलेला राहीन, आपल्याला हेलिपॅड दिसलं पाहिजे. साहेबांना विचार केला का दोन अडीच तासाचा रन आहे, आपण वेळेवर पोहोचलो नाही तर सभेचा वेळ निघून जाईल. म्हणजे या महाराष्ट्रात सत्ता बदल झाला पाहिजे, या महाराष्ट्रातल्या बेरोजगार युवकाला न्याय मिळाला पाहिजे, शेतकऱ्याला शेतकऱ्याच्या मालाचा भाव मिळाला पाहिजे, याच्यासाठी पवार साहेबांनी रिस्क घेतली. कारण त्या हेलिपॅडमध्ये मी बसलो होतो, मलाच धाकधूक वाटत होती आणि त्याच्यामुळे तुमच्यासाठी जर पवार साहेब चौऱ्याऐंशीव्या वर्षी या महाराष्ट्रात सत्ता बदल झाला पाहिजे याच्यासाठी अहोरात्र झटत आहे. तुमची एक मतदार म्हणून जबाबदारी आहे का तुम्हाला पवार साहेबांची सोबत द्यावी लागेल आणि आपल्या मतदारसंघातून देवदत्त दादा निकम यांना जास्तीत जास्त मतानं निवडून आणावं.
आता ज्या माणसाने आदरणीय पवार साहेब आपला मानसपुत्र मानत होते त्यानं गद्दारी केली आणि त्याले महाराष्ट्राचं गृहमंत्री पद दिलं, आमदारकीपासून तर मंत्र्यापर्यंत पोहोचवलं. पवार साहेबांनी महाराष्ट्रात नेते पेरण्याचं काम केलं, महाराष्ट्रातले नेते मोठे केले आणि ऐन कामाच्या वेळेस हे सगळे निष्ठावंत लोक. मी आता या छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मभूमीत फिरून राहिलो, इथं निष्ठेला महत्व आहे. एक एक मावळा छत्रपती शिवाजी महाराजांनी निष्ठेनं जोडला होता, यांनी त्याच पवार साहेबांसोबत गद्दारी केली. या मतदारसंघातली जनता यांना माफ करणार.